नमस्कार. सोलापूर जिल्ह्यात करमाळा, माढा, बार्शी, मोहोळ, सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर मध्य, अक्कलकोट, सोलापूर दक्षिण, पंढरपूर, सांगोला आणि माळशिरस असे अकरा विधानसभा मतदारसंघ आहेत. माढा लोकसभा मतदारसंघात करमाळा, माढा, सांगोला आणि माळशिरस हे सोलापूर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ येतात, तर बार्शी हा विधानसभा मतदारसंघ उस्मानाबाद या लोकसभा मतदारसंघात येतो. सोलापूर लोकसभा मतदारसंघात मोहोळ, सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर मध्य, अक्कलकोट, सोलापूर दक्षिण आणि पंढरपूर हे विधानसभा मतदारसंघ येतात. सोलापूर भाग एक मध्ये आपण सोलापूर लोकसभा अंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या मतदारसंघात उमेदवारी संदर्भात काय चर्चा चालू आहेत आणि काय शक्यता आहेत पाहूयात. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहता एच जी यूट्यूब चॅनल. दोनशे सत्तेचाळीस नंबरचा विधानसभा मतदारसंघ आहे मोहोळ. मोहोळ मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुका, पंढरपूर तालुक्यातील पुळूज महसूल मंडळ आणि सोलापूर उत्तर तालुक्यातील वडाळा, मार्डी या महसूल मंडळांचा समावेश होतो. हा मतदारसंघ अनुसूचित जाती एस सीच्या उमेदवारांसाठी राखीव आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार राजन पाटील हे एकोणीसशे पंच्याण्णव पासून या मतदारसंघात आपले वर्चस्व ठेवण्यात यशस्वी ठरलेले आमदार आहेत. मतदारसंघ राखीव झाल्यानंतरही त्यांनी आपल्याला हवा तो उमेदवार निवडून देण्याची किमया साधलेली आहे. दोन हजार नऊ मध्ये माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे हे या ठिकाणी अपक्ष उमेदवार नागनाथ क्षीरसागर यांचा एकोणीस हजार एकशे एकोणऐंशी मतांनी पराभव करून विजयी झाले होते. दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादीकडून रमेश कदम हे भाजपच्या संजय क्षीरसागर यांचा आठ हजार दोनशे सदुसष्ट मतांनी पराभव करून विजयी झाले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादीकडून यशवंत माने यांनी शिवसेनेच्या नागनाथ क्षीरसागर यांचा एकवीस हजार सहाशे नव्याण्णव मतांनी पराभव केला होता. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मोहोळ मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार यशवंत माने यांची उमेदवारी माजी आमदार राजन पाटील यांनी महिनाभरापूर्वीच घोषित केली आहे. त्यामुळे मोहोळचा महायुतीचा उमेदवार ठरला आहे. महायुतीचे उमेदवार माने यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कोण निवडणूक लढवणार याची उत्सुकता आहे. विधानसभेच्या निवडणुकीत अख्खा मोहोळ तालुका ढवळून काढणाऱ्या अनगर अप्पर तहसील कार्यालय आणि भूमिपुत्राचा मुद्दा महत्त्वाचा ठरण्याची शक्यता आहे. महिनाभरापर्यंत राष्ट्रवादीला सर्वाधिक सुरक्षित वाटणारा मोहोळ मतदारसंघ सध्या अनगर अप्पर कार्यालयावरून अडचणीत आला आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना मोहोळ विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक मते मिळाली होती. वास्तविक मोहोळमध्ये महाविकास आघाडीकडे एकही महत्त्वाचा नेता नसतानाही प्रणिती शिंदे यांना मिळालेले मताधिक्य हा चर्चेचा विषय ठरला होता. त्यामुळे मोहोळमधून महाविकास आघाडीकडे इच्छुकांची मोठी संख्या आहे. महाविकास आघाडीतील शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसची शिवस्वराज्य यात्रा मोहोळ विधानसभा मतदारसंघातून गेली आहे.
लोकसभा निवडणुकीदरम्यान संजय क्षीरसागर यांनी भाजपचा राजीनामा देऊन शरदचंद्र राष्ट्रवादी गटात प्रवेश केला आहे. महाविकास आघाडीकडून संजय क्षीरसागर, माजी आमदार लक्ष्मण ढोबळे यांचे पुत्र अभिजित ढोबळे, ॲडव्होकेट पवन गायकवाड हे इच्छुक आहेत. तर शिंदे गटाकडून नागनाथ क्षीरसागर, राजीव खरे यांनी उमेदवारीची मागणी केली आहे. या मतदारसंघात अनगर अप्पर तहसील केल्याने जे उपोषण, जो गोंधळ, जे आंदोलन झाले त्या सर्वावरील प्रतिक्रिया, मराठा आंदोलन, जरांगे फॅक्टर आणि शरद पवार यांचे मुत्सद्दी डावपेच यावेळी राजन पाटलांच्या गडाला हादरा देणारे असतील अशा चर्चा यावेळी मोहोळमध्ये चाललेल्या आहेत. यानंतर दोनशे अठ्ठेचाळीस नंबरचा पुढचा मतदारसंघ आहे सोलापूर शहर उत्तर. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघात सोलापूर उत्तर तालुक्यातील सोलापूर महसूल मंडळ आणि सोलापूर महापालिकेच्या वॉर्ड क्रमांक एक ते पाच, पंधरा ते अठ्ठावीस, अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास, बावन्न ते पासष्ट आणि सहासष्ट ते अडुसष्ट यांचा समावेश होतो. भाजपचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात भाजपचे विजयकुमार देशमुख हे विद्यमान आमदार दोन हजार चार पासून सतत या मतदारसंघातून निवडून येत आहेत. दोन हजार नऊच्या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसच्या महेश कोठे यांचा दहा हजार नव्वद मतांनी पराभव केला होता. दोन हजार चौदाच्या चौरंगी निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महेश गाडेकर यांचा अडुसष्ट हजार आठशे अठ्ठ्याहत्तर अशा प्रचंड मतांनी पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या तिरंगी निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या आनंद चंदनशिवे यांचा त्र्याहत्तर हजार अडुसष्ट मतांनी पराभव केला. लिंगायत समाजाचे प्रतिनिधित्व करणारे माजी मंत्री, पालकमंत्री असलेल्या विजयकुमार देशमुख यांच्या ताब्यात बाजार समिती आहे. त्यांचा सोलापुरात प्रचंड जनसंपर्क आहे. त्याचबरोबर गणेशोत्सवाच्या मानाच्या पालखीचे ते मानकरी आहेत. झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपा उमेदवाराविरुद्ध बाहेरचा उमेदवार म्हणून नाराजी, मराठा फॅक्टर हे सर्व मुद्दे असताना सुद्धा भाजप उमेदवाराने या विधानसभा मतदारसंघात पस्तीस हजाराचे मताधिक्य मिळवले होते. तर दोन हजार नऊ पासून त्यांचे मताधिक्य सतत वाढतच राहिलेले आहे. महायुतीकडून विजयकुमार देशमुख यांची उमेदवारी निश्चित झाली आहे. महाविकास आघाडीकडून कांचन फाउंडेशनच्या माध्यमातून काम केलेले राहुल गांधीजींचे निकटवर्तीय काँग्रेसचे सुदीप चाकोते जे लिंगायत समाजाचे प्रतिनिधित्व करतात त्यांची, त्याचबरोबर पद्मशाली समाजाचे महेश कोठे हे सुद्धा उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. त्यांचा पुतण्या देवेंद्र कोठे हे देवेंद्र फडणवीसांचे जवळचे आहेत, त्यांची भूमिका सुद्धा महत्त्वाची राहणार आहे. तसेच उद्योगपती मनोहर सपाटे यांची भूमिका काय हे सुद्धा महत्त्वाचे असणार आहे. महाविकास आघाडीतील सर्व इच्छुकांनी एकत्र येऊन एक उमेदवार दिला आणि एक दिल्याने काम केले तर रंगतदार होऊ शकणारी निवडणूक विजय देशमुख यांना पाचव्यांदा आमदार होण्यापासून रोखू शकेल असे लोकांना सध्या तर वाटत नाही. यानंतर पुढचा दोनशे पन्नास नंबरचा मतदारसंघ आहे अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ.
अक्कलकोट मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुका आणि सोलापूर दक्षिण तालुक्यातील बोरामणी, मुस्ती, वलसंग या महसूल मंडळांचा समावेश होतो. भाजपचे सचिन कल्याण शेट्टी ह्या मतदारसंघाचे विद्यमान प्रतिनिधी आहेत. दोन हजार चारमध्ये भाजपच्या सिद्धरामप्पा पाटील यांनी काँग्रेसचे सिद्धराम म्हेत्रे यांचा केवळ तेराशे पंच्याऐंशी मतांनी पराभव केला होता. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत काँग्रेसच्या सिद्धराम म्हेत्रे यांनी भाजपच्या सिद्धरामप्पा पाटील यांचा सतरा हजार सहाशे चव्वेचाळीस मतांनी पराभव केला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत नौके असणारे उमेदवार भाजपचे जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांनी काँग्रेसचे सिद्धराम म्हेत्रे यांचा छत्तीस हजार सातशे एकोणसत्तर मतांनी पराभव केला. काँग्रेसचा गड असणाऱ्या अक्कलकोट या मतदारसंघात आतापर्यंत केवळ तीन वेळा भाजपला विजय मिळवता आला आहे. लोकसभा निवडणुकीत अक्कलकोट मतदारसंघात भाजपला नऊ हजाराचे मतधक्के मिळाले होते. या मतदारसंघात सचिन कल्याण शेट्टी यांनी रस्त्याची प्रभावी कामे केली आहेत असा त्यांच्या समर्थकांचा दावा आहे. पण त्याचवेळी गेल्या एक दोन वर्षात कर्नाटक सीमावर्ती भागातील लोकांनी रस्त्यासाठी केलेले आंदोलन चर्चेत आले होते. तेथील लोकांनी सुखसुविधांसाठी कर्नाटक राज्यात आपल्याला जोडलं जावं अशी मागणी केली होती. या मतदारसंघात साखर कारखाने, बंधारे, सिंचन क्षेत्र हे निवडणुकीतील मुद्दे असतील. congress व भाजपाची पारंपरिक लढत असणाऱ्या या मतदारसंघात भाजपकडून सचिन कल्याण शेट्टी यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांचे चिरंजीव रमेश सिद्धरामप्पा पाटील हे सुद्धा इच्छुक असल्याचे बोलले जाते. तर काँग्रेसकडून सिद्धराम म्हेत्रे हे इच्छुक आहेत. congress आणि भाजपच्या या लढाईत सध्या तरी सचिन कल्याण शेट्टी यांच्या विजयाच्या जास्त संधी असतील असे लोकांना वाटते. यानंतर पुढचा दोनशे बावन्न नंबरचा मतदारसंघ आहे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढे तालुका आणि पंढरपूर तालुक्यातील कासेगाव, पंढरपूर ही महसूल मंडळे आणि पंढरपूर नगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. या मतदारसंघात दोन हजार नऊ मध्ये भारत भालके यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावर सदतीस हजार तीनशे त्रेसष्ट मतांनी मात केली होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत काँग्रेसकडून लढताना भारत भालके यांनी प्रशांत परिचारक यांचा आठ हजार नऊशे तेरा मतांनी पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या तिरंगी निवडणुकीत भारत भालके यांनी हॅट्रिक करत राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर लढताना भाजपचे सुधाकर परिचारक यांचा तेरा हजार तीनशे एकसष्ट मतांनी पराभव केला. मात्र कोरोना काळात भालके यांचं आकस्मिक निधन झालं. त्या निवडणुकीत भाजपने समाधान आवताडे यांना संधी दिली, त्यांचा विजय झाला. देशात मोदी लाट असताना सुद्धा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात भाजपला यश मिळवण्यासाठी खूप जोर काढावे लागले होते. भारत भालके यांच्या निधनानंतर तीन वर्षांसाठी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बनलेले भाजपचे समाधान आवताडे यांना आगामी निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यापासून विजय मिळवण्यापर्यंत आव्हानांना सामोरे जावे लागणार आहे.
मागच्या विधानसभेला आवताडे यांच्या विजयासाठी प्रशांत परिचारक यांनी मदत केली होती. लोकसभेपर्यंत एकत्र असणाऱ्या समाधान आवताडे आणि प्रशांत परिचारक यांच्यात लोकसभेपासून वितुष्ट आले आहे. मागच्या वेळी भाजपचे तिकीट मिळावे यासाठी अनेक इच्छुक होते, मात्र यावेळी वातावरण तसे राहिलेले नाही. महायुतीतील इच्छुक उघडपणे शरद पवारांची भेट घेतात, त्याला व्यापक प्रसिद्धी देतात. वातावरण बदलाची चाहूल महायुतीतील नेत्यांना लागली आहे की अन्य राजकारण याचीही चर्चा सुरू आहे. भाजपा आणि फडणवीसांचे निष्ठावंत म्हणून परिचित असलेले माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी देखील निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. परिचारक यांच्या कार्यकर्त्यांचा तुतारी हाती घ्या असा आग्रह आहे. परिचारक यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांची भेट घेतल्याची टीका त्यांचे राजकीय विरोधक करत आहेत. मात्र परिचारक यांनी अद्याप भूमिका स्पष्ट केली नाही. महाविकास आघाडीतून विशेषतः राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातून उमेदवारी मिळावी म्हणून अनेकजण प्रयत्न करताना दिसत आहेत. पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले यांनी आपल्या पत्नी साधना भोसले यांना उमेदवारी मिळावी म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतल्याचे बोलले जात आहे. प्रशांत परिचारक यांचे खंदे समर्थक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष वसंत देशमुख यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. हा भाजपाला पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात एक हादरा समजला जातोय. भगीरथ भालके यांनीही राष्ट्रवादी शरद पवार गटातून लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे आणि भैरवनाथ साखर कारखान्याचे उपाध्यक्ष अनिल सावंत हे सुद्धा तुतारी हातात घेण्यासाठी प्रयत्न करत असल्याच्या बातम्या आहेत. राज ठाकरे यांनी महाराष्ट्रातील पहिला उमेदवार म्हणून दिलीप धोत्रे यांची पंढरपुरात उमेदवारी जाहीर केली. मात्र पंढरपुरातील ठराविक क्षेत्राशिवाय धोत्रे यांचा मतदारसंघात फारसा प्रभाव दिसत नाही. त्यामुळे आपली उमेदवारी रुजवण्यासाठी धोत्रे यांना मोठे कष्ट या मतदारसंघात घ्यावे लागतील. दिवंगत आमदार भारत भालके यांचे पुत्र भगीरथ भालके यांनी मतदारसंघात गेल्या तीन वर्षाच्या काळात थेट संपर्क जरी ठेवला नसला तरी भालके परिवाराला मानणारा एक मोठा वर्ग या मतदारसंघात आहे. कष्टकरी आणि झोपडपट्टी परिसरातील मते भालकेंच्या पारड्यात आतापर्यंत पडत आली. विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना भाजपमधून खुले आव्हान मिळण्याची शक्यता असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातून ताकदीचे उमेदवार इच्छुक असल्याने निवडणूक चुरशीची होणार आहे. यानंतर पुढचा दोनशे एकोणपन्नास नंबरचा मतदारसंघ आहे सोलापूर शहर मध्य मतदारसंघ. सोलापूर शहर मध्य मतदारसंघात सोलापूर उत्तर तालुक्यातील सोलापूर महापालिकेच्या वॉर्ड क्रमांक सहा, एकोणतीस ते एकोणचाळीस, चव्वेचाळीस ते सत्तेचाळीस, पन्नास, एक्कावन्न, सहासष्ट ते पंच्याऐंशी, एकोणनव्वद ते नव्वद यांचा समावेश होतो.
दोन हजार नऊ पासून सलग तीन वेळा या मतदारसंघाचे खासदार प्रणिती शिंदे यांचे नेतृत्व फुलवले आहे. अलीकडे ए I M I M पक्षाने गेल्या दहा वर्षात मुस्लिम मतपेढी मजबूत करून पाय रोवले आहेत. त्यामुळे तत्कालीन आमदार प्रणिती शिंदे यांना महायुतीपेक्षा ए I M I एमशीच कडवा मुकाबला करावा लागायचा. किंबहुना ए I M I एमने मागील दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही विधानसभा लढतीत काँग्रेसला अक्षरशः झुंजवले आहे. दुसरीकडे महायुतीमध्ये ही जागा शिवसेनेकडे गेली असताना सेनेची मर्यादित ताकद पाहता ए I M I एमचा धोका ओळखून संघ परिवारासह हिंदुत्ववादी मतांचे माप काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्या पारड्यात टाकले जात होते. अलीकडे मोदी झंझावातामध्येही ही स्थिती दिसत होती. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात मुस्लिम, पद्मशाली, मोची या समाजाचे प्राबल्य आहे. मध्य विधानसभा मतदारसंघात एक लाख मुस्लिम मतदार आहेत. मुस्लिम मतदारांमध्ये वेगळा आत्मविश्वास आला आहे. आम्ही ज्याला पाठिंबा देऊ तोच उमेदवार निवडून येईल असे अल्पसंख्याक मतदार सांगत आहेत. सध्या या मतदारसंघात तीन लाख तीस हजार दोनशे साठ मतदारांची प्रारूप संख्या आहे. या पार्श्वभूमीवर गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपवर मात करून खासदार झालेल्या काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना त्यांच्या हक्काच्या याच सोलापूर शहर मध्य विधानसभा क्षेत्रात अवघ्या सातशे शहाण्णव मतांची निसटती आघाडी मिळाली होती. भाजप लोकसभा हरली तरी इकडे सोलापूर शहर मध्य विधानसभेच्या जागेवर मिळालेल्या उल्लेखनीय मतांच्या बळावर भाजपचा आत्मविश्वास दुणावला आहे. त्यातूनच भाजपने ही जागा स्वतः लढवण्याची व्यूहरचना आखायला सुरुवात केली आहे. पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे दिवंगत धूर्त राजकारणी विष्णुपंत कोठे यांचे नातू देवेंद्र कोठे यांनी लोकसभा निवडणुकीत congress व शिवसेनेचा राजकीय प्रवास करून भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यांचे पालकत्व खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतल्याचे म्हटले जाते. कोठे यांनी सोलापूर शहर मध्य विधानसभा लढवण्याचा एकमेव हेतूने भाजपचा मार्ग पत्करला आहे. दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे नेते आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे बंधू प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी स्वतः मतदारसंघात संपर्क वाढवल्याचे दिसून येते. इकडे महाविकास आघाडीमध्ये माकपचे नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला समर्थन दिल्याच्या मोबदल्यात शहर मध्य विधानसभेच्या जागेवर हक्क सांगून प्रत्यक्ष निवडणूक प्रचार सुरू केला आहे. तर दुसरीकडे मुस्लिम समाजातून उमेदवारासाठी congress पक्षातून दबाव वाढला आहे. मोची समाजाने तसाच दबाव आणला आहे. जोडीला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची काही वजनदार मंडळी उमेदवारासाठी घोड्यावर बसले आहेत. काँग्रेसने मुस्लिम उमेदवार उभा केल्यास धार्मिक ध्रुवीकरणाचा आधार घेऊन ही जागा काँग्रेसच्या ताब्यातून हिसकावून घेणे सुलभ असल्याचे राजकीय जाणकार सांगतात. यानंतर पुढचा दोनशे एक्कावन्न नंबरचा विधानसभा मतदारसंघ आहे सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात सोलापूर उत्तर तालुक्यातील तिन्हे, शेलगा ही महसूल मंडळे आणि सोलापूर महापालिकेच्या वॉर्ड क्रमांक सात ते चौदा, चाळीस ते त्रेचाळीस आणि दोन हे वॉर्ड आणि सोलापूर दक्षिण तालुक्यातील होटगी, मंद्रुप आणि विचूर या महसूल मंडळाचा समावेश होतो. भाजपचे सुभाष देशमुख हे या मतदारसंघाचे विद्यमान प्रतिनिधी आहेत.
दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या दिलीप माने यांनी शिवसेनेच्या रतिकांत पाटील यांचा सतरा हजार सहाशे बासष्ट मतांनी पराभव केला होता. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपच्या सुभाष देशमुख यांनी काँग्रेसच्या दिलीप माने यांचा सत्तावीस हजार एकशे तेवीस मतांनी पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सुभाष देशमुख यांनी काँग्रेसकडून असणाऱ्या रुग्णसेवक बाबा मिस्त्री यांचा एकोणतीस हजार दोनशे सत्तेचाळीस मतांनी पराभव केला होता. सुभाष देशमुख यांच्याविषयी जनसंपर्काची कमी, वादग्रस्त वक्तव्य करणे, सामान्य लोकांना वेळ न देणे अशा गोष्टीमुळे सर्वसामान्य लोकांमध्ये नाराजी असल्याच्या चर्चा आहेत. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात माजी आमदार दिलीप माने, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे वरिष्ठ संचालक धर्मराज काडादी, काँग्रेसचे सुरेश हंसापुरे, महादेव कोगनुरे, बाबा मिस्त्री, मार्ग फाउंडेशनचे संतोष पवार, शिवसेना ठाकरे गटाचे अमर पाटील यांच्या नावाची चर्चा रंगली आहे. एकूणच दक्षिण सोलापूर मतदारसंघात आमदारकीसाठी गुडघ्याला बाशिंग बांधलेल्या इच्छुकामध्ये मोठी चुरस दिसून येत आहे. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे वरिष्ठ संचालक धर्मराज काडादी यांनी ही निवडणूक लढवावी असा आग्रह महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्त्यातून होत आहे. त्यांच्याबरोबरच काँग्रेसकडून माजी आमदार दिलीप माने हे प्रबळ दावेदार आहेत. लोकसभा निवडणुकीत विधानसभा डोळ्यासमोर ठेवूनच त्यांनी प्रचार केला. संस्थात्मक जाळे व कार्यकर्त्यांची फौज त्यांच्या पाठीमागे आहे. मागील विधानसभा निवडणुकीत झालेली चूक सुधारत त्यांनी पुन्हा congress पक्षामध्ये प्रवेश केला आहे. congress पक्षाचे ज्येष्ठ नेते सुशील कुमार शिंदे यांच्याशी जुळवून घेत त्यांनी पुन्हा सख्य निर्माण केले आहे. कार्यकर्त्यांची मोठी फळी त्यांच्या मागे आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यात काँग्रेसला लोकसभा निवडणुकीत जवळजवळ दहा हजार मतांचे मताधिक्य मिळाले. महाविकास आघाडीतील congress आणि शिवसेना पक्षाकडून दक्षिण सोलापूर मतदारसंघावर दावा करण्यात आला आहे. मात्र उमेदवारी कोणाला याचा पेच पक्षश्रेष्ठीपुढे असणार आहे. महाविकास आघाडीतील इच्छुकापैकी सर्वाधिक संमती धर्मराज काडादी यांच्या नावावर होऊ शकते, तर महायुतीकडून भाजपच्या विद्यमान आमदारांना पुन्हा संधी मिळेल. विद्यमान आमदारांविषयी लोकांची नाराजी आणि जरांगे फॅक्टरचा परिणाम या मतदारसंघात पाहायला मिळेल अशा चर्चा आहेत. आमचा हा भाग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.